शेतकरी हवामान अंदाजमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, उद्या 12 तारीख, उद्या 12 तारखेला 1 वाजल्यापासून वातावरणामध्ये खूप बदल होत आहे. आता वातावरण हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण ढगाळ राहणार आहे आणि पाऊस हा जवळजवळ महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये पूर्ण जिल्ह्यात पाऊस पडण्याचा, काही ठिकाणी जास्त काही ठिकाणी थोडा पडण्याचा उद्या 12 तारखेला अंदाज आहे. जवळजवळ महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात उद्या पावसाचा अंदाज आहे. उद्या 1 वाजल्यापासून पावसाला चांगला सुरुवात होण्याचा अंदाज आहे. तर उद्या सांगली, सातारा, कोल्हापूर, तसेच इकडं पाहिलं तर नाशिक, जुन्नर या ठिकाणी, मनमाड या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि तसेच इकडं पाहिलं तर बीड, संभाजीनगर, अहमदनगर, जळगाव, परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील उद्या जोरदार पाऊस होणार आहे. उद्या हा पाऊस जवळजवळ 12-1 वाजल्यापासून सुरू होणार आहे आणि हा पाऊस उद्या 6, 7, 8 वाजेपर्यंत, काही भागात 6, 4 वाजेपर्यंत राहणार आहे आणि काही भागात 6 वाजेपर्यंत राहणार आहे. तर शेतकरी हा 12 तारखेचा अंदाज आणि 13 तारखेला देखील पाऊस हा चांगल्यापैकी राहणार आहे. तरी आपण आपल्या शेतीतील काही काय काम असतील ती व्यवस्थित करून घ्या आणि आपल्या जनावरांची व्यवस्थित काळजी घ्या, कारण पाऊस हा जास्तच आहे. तर आपल्या शेतकरी मित्रांनी आपला पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.